मी तुम्हाला सांगतो, काल परवा मी विष्णू शिंदे बरोबर होतो. मी विष्णू शिंदेंना विचारलं, का म्हटलं विष्णू शिंदेजी, तुम्ही काँग्रेसमध्ये असताना काँग्रेससोबत तुमची युनियन तुमची हे होती, तुम्ही काहीतरी मानधन मिळवलं, आता म्हटलं ते मानधन आता वाढवूया, आणखी जास्त करूया. तर वैशाली शिंदे वारायच्या अगोदर त्या घरी येऊन गेल्या. वैशाली ताईच्या गायकाचं परिस्थिती फार भयानक, तिला ते सिमेंट, तिला ते डांबर डांबर वरती जे लावतात पावसाळ्याच्या अगोदर, त्याचं काम करायची वेळ त्यांना आली. तर अशी जी काही परिस्थिती गायकांची आहे, आणि म्हणून मला असं वाटतंय की एक चांगलं मानधन देण्याचं काम राजे, एक चांगलं मानधन देण्याचं काम वामनदादा कर्डक यांच्या नावाने एक चांगली मोठी रक्कम देणं, कलाकारांना देण्याचं काम, मानधन देण्याचं काम शासनाने ते करावं. आणि त्या अनुषंगाने आता तुम्ही आहात त्या सर्व यंत्रणामध्ये, आमच्यासारखे कार्यकर्ते आम्ही सर्व काम करतो, तर असं काहीतरी भरीव काम, अ, त्या अनुषंगाने आपण पुढाकार घ्यावा आणि तिथे आमच्यासारखा कार्यकर्ता तुमचा.